नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे लाडके सर्व टॉपचे नंदी बकासूर, लखन, चिमण्या, साई तसेच मित्रांनो इतर सर्व टॉपचे नंदी आपल्याला आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार याची खात्रीशीर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, येत्या 24 डिसेंबर बुधवार 2025 रोजी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान, मौजे जांभळी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा केसरी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप हे प्रथमला 5 लाख, द्वितीयला 4 लाख, 3ला 3 लाख, 4ला 2 लाख, 5ला 1 लाख, 6ला 71,000, 7ला 61,000, 8ला 41,000 व 9ला 31,000 याप्रमाणे या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये गटपासला सायकल भेट देणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण हे STC live या चॅनलवर होणार आहे. तर मित्रांनो, याच मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचे लाडके सर्वच टॉपचे नंदी 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.